सगळ्या स्टोरीज हार आणि ना स्वीकारणे या गोष्टीवरच होतात ना. ज्यांनी हार स्वीकार नाही केली आणि अशा लोकांचंच नाव झालं आणि ज्यांनी इतिहास घडवला आणि आज लोक त्यांना मानतायत. खूप सुंदर. पण मला असा प्रश्न विचारायचा आहे तुला की 365 दिवस, पूर्ण एक वर्ष, तुझे काही पर्सनल प्रोग्राम असू शकतात, तुझेही काही कामं असू शकतात, तुलाही काही म्हणजे तू एंगेज असू शकतेस. तर मला माहिती आहे की तू 15 दिवस ना भारत यात्रेवर गेली होतीस, तर तू कसं काय मॅनेज केलं हे सगळं? म्हणजे how is, म्हणजे आम्ही म्हणताना काय म्हणू, काय थापा मारते 365 दिवसात 365 मुलाखती, हे खायचं काम आहे. पण ही भारत यात्रा करताना सुद्धा या मुलाखती तू घेतल्यास, how is that?
आता जसं बोललात तुम्ही की 365 दिवस, जेव्हा मी बोलायला लागले लोकांना की मी 365 दिवस मुलाखती घेणार आहे, तेव्हा सगळ्यांनीच मला मूर्खात काढलेलं, कारण का अनेकांनी म्हटलं की हे शक्य नाही. अनेक न्यूज चॅनल्स पण हे रोज 365 दिवस काम नाही करत कोणाचं स्टोरी कव्हर करायचं, तू कशी करणार आहेस, कारण का तुझ्याकडे खूप मोठी टीम पण नाही आहे, एकटी काय करणार. पण ते मला माझ्यावर विश्वास होता की हे मी करू शकते, पण मी केलं. आणि जसं तुम्ही उल्लेख केलात की जागृती यात्रा म्हणून एक यात्रा असते जी भारतभर उद्योजकांना घेऊन फिरते. साधारण 25 ते 30 हजार लोक दरवर्षी त्या यात्रेसाठी अप्लाय करतात. त्यातले 450 ते 500 लोक निवडले जातात आणि त्यात मी ॲज अ फॅसिलिटेटर म्हणून निवडली गेली याच वर्षी.
अरे वा,
तर मला तीही अपॉर्च्युनिटी मिस नव्हती करायची. आणि हे माझं 365 दिवस तर होतंच. तर तेव्हा म्हटलं की काय करणार, तर 15 दिवसाची ती पूर्ण भारत यात्रा होती, ज्याच्यामध्ये मी भारतातले वेगवेगळ्या शहरांमध्ये, गावांमध्ये फिरली आणि पुन्हा तिथे स्टोरीज मला मिळाल्या. पण त्याच्यासाठी मला पहिले पूर्ण बॅकअप पाहिजे होता 15 दिवस जाण्याचा, आणि त्याच्यानंतर लगेचच दिवाळी होती. अक्षरशः मी तुम्हाला सांगते की मला ट्रेनमध्ये जायचं आहे, 15 दिवसाच्या ट्रेनमध्ये बॅग वगैरे पॅक करून ठेवले. मी जाताना पण मुलाखत घेतली, चप्पल घातली आणि गेले. म्हणजे इतक्यापर्यंत मी काम केलेलं आहे. सकाळी 7 वाजता पण मी मुलाखतीला तयार होती, रात्री 11:30 वाजता पण मी मुलाखतीला तयार होती. कधी बोला तेव्हा मी मुलाखतीला तयार.
hats off to your dedication खरंच.